ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांना यंदाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर झालाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत विधानसभेत घोषणा केली. तर महाराष्ट्रातला सर्वोच्च पुरस्कार असलेला महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार राज्य सरकारकडनं दरवर्षी देण्यात येतो. राम सुतार यांचं वय शंभर वर्ष आणि आजही ते शिल्प तयार करतात अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी सभागृहात दिली. विशेष म्हणजे गेल्याच महिन्यात राम सुतार यांचा शंभरावा वाढदिवस साजरा करण्यात आला आणि त्यांच्या शंभरीलाच त्यांना हा सन्मान जाहीर झाल्यानं एक वेगळाच योगायोग महाराष्ट्राला अनुभवायला मिळतोय.
दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्याचा सर्वोच्च पुरस्कार देण्याबाबत मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या निवड समितीच्या बैठकीमध्ये महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीस पुरस्काराकरता श्री राम सुतार, ज्येष्ठ शिल्पकार यांच्या नावास सर्वानुमते मान्यता देण्यात आली आहे.